नमस्ते मित्रांनो, मी आपला योगीनाथ आणि आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातील एका अशा ज्वलंत अध्यायाला उलगडणार आहोत ज्याचं नाव महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या क्रमांकावर असायला हवं होतं, पण दुर्दैवाने ते आज दुर्लक्षित आहे. आपण ज्या वीराची गोष्ट ऐकणार आहोत त्याने एकोणीसशे तीस ते एकोणीसशे त्रेचाळीस या तेरा वर्षांच्या काळात इंग्रजांना आणि येथील जुलमी सावकारांना अक्षरशः हादरवून सोडले. त्यांचे शौर्य इतके महान होते की यवतमाळ नगर परिषदेच्या क्रांतीवीरांच्या यादीत आजही त्यांचे नाव पहिल्या क्रमांकावर आहे. त्या महान क्रांतीवीराचे नाव सोमाजी डोमा आंध. हा केवळ एक स्वातंत्र्य सैनिकाचा इतिहास नाही, तर न्यायासाठी आणि आत्मसन्मानासाठी लढणाऱ्या एका आदिवासी वाघाचीही गर्जना आहे. चला जाणून घेऊया सोमाजी आंध यांचा ज्वलंत आणि दुर्लक्षित इतिहास. सोमाजी आंध यांचा जन्म नऊ मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील उमरडा उमरे या छोट्या आदिवासी गावात झाला. सोमाजी लहानपणापासूनच सामान्य नव्हते. ते तल्लख, कुशाग्र बुद्धीचे आणि करारी वृत्तीचे होते. त्यांच्या मनात अन्यायाविरुद्ध एक ठिणगी होती. कोणताच अत्याचार किंवा अन्याय त्यांना सहन होत नसे. ते कशाचीही पर्वा न करता एकट्याने आवाज उठवायला तयार असत. सोमाजींनी सर्वप्रथम लढा दिला तो इंग्रजांविरुद्ध नाही, तर त्यांच्यापेक्षाही जास्त जुलमी असलेल्या स्थानिक सावकार, जमीनदार आणि पाटलांविरुद्ध. या लोकांनी भोळ्या आदिवासींना लुबाडले, फसवले आणि त्यांच्या शेकडो एकर जमिनी बळकावल्या. आदिवासी भूमिहीन झाले, गुलामगिरीत ढकलले गेले. सोमाजींनी पाहिले की कोलाम, आंध, गोंड, प्रधान अशा अनेक जमाती वर्षानुवर्षे हा अन्याय मुकाट्याने सहन करत आहेत. हा अन्याय पाहून सोमाजींची तळमळ वाढली. त्यांनी कशाचीही भीती न बाळगता एकट्यानेच या सावकारी अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला. सोमाजींना कळले होते की केवळ एकट्याने लढून चालणार नाही. त्यांनी इतर सर्व आदिवासी समुदाय, जमातींमध्ये जनजागृती सुरू केली. ते लोकांना पटवून देऊ लागले की हे लोक आपल्याला कसे लुबाडत आहेत आणि आपल्याला एकत्र लढले पाहिजे. मित्रांनो, सोमाजींच्या बोलण्यात अशी काय ताकद होती? आजही तेथील वृद्ध लोक सांगतात की जेव्हा सोमा स्वातंत्र्य चळवळीच्या सभेत बोलत असत तेव्हा गावातील आणि आजूबाजूचे सर्व स्त्री, पुरुष व तरुण मुले हातातील काम सोडून धावपळ करून सोमाजी काय सांगतात हे ऐकायला जमा होत असत. आणि तेव्हा सोमाजींचा एक एक शब्द म्हणजे बाणांचा तीर होता. त्यांच्या बोलण्यातून समोरच्या लोकांच्या मनात वीरश्री संचारत असे. ते अजिबात कोणालाही घाबरत नसत. त्यांची वृत्ती इतकी निडर होती की एकटा दुकटा इंग्रज कधीच त्यांच्या वाटेला जात नसे. सोमाजी आंध हे आंध जमातीचे क्रांतिकारक असले तरी ते संपूर्ण भारतभूमीचे सुपुत्र होते. त्यांचे ध्येय स्पष्ट होताना आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसून येते. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपला पुढचा व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर बघा, सोमाजींच्या स्वातंत्र्य लढ्यातील सर्वात मोठा आणि निर्णायक सहभाग म्हणजे एकवी डॉट सन एकोणीसशे बत्तीस मध्ये झालेला पुसद तालुक्यातील धुंदी येथील JangalSatyagraha. या सत्याग्रहाचे नेतृत्व सोमाजी डोमा आंध यांनी केले. जंगलांवर आणि वनसंपदेवर आदिवासींचे हक्क स्थापित करण्यासाठी हा एक धाडसी लढा होता. या लढ्यात त्यांना बाळापूर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील अनेक आंध क्रांतिकारकांची साथ मिळाली.
हा लढा सोमाजींसाठी एक मोठा टप्पा ठरला. या लढ्यात त्यांना पकडण्यात आले आणि वाशिम येथील जेलमध्ये टाकण्यात आले. तेथे त्यांना सहा महिन्यांचा कारावास भोगावा लागला. मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्यासाठी त्यांची तळमळ इतकी तीव्र होती की तुरुंगातून बाहेर पडल्यावर त्यांनी पुढची दिशा ठरवली. महात्मा गांधीजी वर्धा येथील सेवाग्राम येथे आले आहेत असे कळताच सोमाजी आंध आणि त्यांचे निवडक सहकारी पायी पायी चालत त्यांना भेटायला गेले. कल्पना करा, एका विदर्भातील आदिवासी क्रांतीवीराने पायी चालत जाऊन महात्मा गांधीजींची भेट घेतली. त्यांनी गांधीजींसोबत यवतमाळ जिल्ह्यातील स्वतंत्र चळवळीबद्दल चर्चा केली आणि पुढील आंदोलनाची दिशा ठरवली होती. या भेटीने सोमाजींचा लढा स्थानिक सावकारांविरुद्धच्या लढ्यातून थेट राष्ट्रीय स्वातंत्र्य संग्रामाशी जोडला गेला. सोमाजी आंध यांना फक्त महात्मा गांधींच्या अहिंसेवर विश्वास नव्हता, तर त्यांना अन्यायाविरुद्ध शस्त्र उचलणेही आवश्यक वाटले. विदर्भात कोठेही आंदोलन सुरू झाले की सोमा वाऱ्यासारखा तिकडे भिरकायचा. त्यांनी आपल्या बर्चीचा भाला शस्त्रासारखा उपयोग केला. सोमाजींच्या भालाफेकीचा नेम इतका अचूक होता की त्यांनी आपल्या बर्चीने अनेक इंग्रज अधिकाऱ्यांना अचूक टिपले होते. ते आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत अन्यायाविरुद्ध लढत राहिले आणि अखेरीस दहा डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी इंग्रजांशी दोन हात करताना हा महान क्रांतीवीर मातृभूमीच्या चरणाशी शहीद झाला. अशा या महान क्रांतीवीराने आपले आयुष्य समाज आणि देशाच्या चळवळीत झोकून दिले. परंतु हीच खरी शोकांतिका आहे की त्यांची दखल ना आंध जमातीने घेतली ना दुसऱ्या कोणत्या जमातीने आणि शासनाने तर अजिबातच दखल घेतली नाही. ज्या यादीत सोमाजी आंध यांचे नाव क्रमांक एकवर आहे, त्याच यादीत शेवटी नाव असणारे बरेच स्वातंत्र्यवीर वृत्तपत्राच्या पानावर, टीव्हीवर झळकतात. पण माझा सोमा मात्र कायमचा समाजाच्या नजरेतून दूर राहिला. मित्रांनो, आज आपल्या हातात एक मोठी संधी आहे. होय, सोमाचं कार्य कितीही झाकून ठेवलं तरी त्यांच्या कार्याचा प्रकाश एक दिवस तरी या नभावर किरणे पसरवल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी गरज आहे आपण सर्वांनी एकत्र येऊन आवाज उठवण्याची. आज गरज आहे त्यांच्या कार्याला योग्य सन्मान देण्याची आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची. कमीत कमी आजमितीला त्यांच्या जन्मस्थळ उमरडा आणि समाधीस्थळाचा तात्काळ जीर्णोद्धार व्हावा यासाठी शासन प्रशासनाकडे मागणी करण्याची. आंध समाजाने आणि तमाम आदिवासी बांधवांनी जागृत होऊन त्यांच्या कार्याची माहिती तरुण पिढीला करून देण्याची. या क्रांतीवीराचे शौर्य आपण विसरता कामा नये. त्यांच्या जन्मदिनी आपण गाव, ग्रामपंचायत, शाळा अशा ठिकाणी त्यांचे महत्त्व आदिवासी समाजाला पटवून सांगवे अशी मागणी तमाम आदिवासी बांधवांना करतो. आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल मी खरंच तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय आदिवासी, जय हिंद.